आपल्याबरोबर अ, पाच जिल्ह्याचे आय जी साहेब अ, फुलारी साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, पाच जिल्ह्यामध्ये कसा बंदोबस्त आणि काय व्यवस्था आहे?
नमस्कार. या गणेश उत्सवानिमित्त मी सगळ्या नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. कोल्हापूर रेंजमधील पाचही जिल्ह्यांमध्ये या उत्सवाची पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. सुरक्षा आणि संरक्षण, भाविकांना मंगलमय वातावरणात या उत्सवाचा आनंद मिळेल यासाठी पूर्ण व्यवस्थापन आणि नियोजन आम्ही आणि आमच्या एस पींनी केलेलं आहे. या दरम्यान कोणत्याही प्रकारे घातपात होणार नाही, सामाजिक सलोखा शांतता कायम राहील, वाहतुकीचे नियोजन आणि रस्त्यांवरील गर्दीचे व्यवस्थापन चांगल्या प्रकारे होईल याबाबत आवश्यक सतर्कता ठेवून उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. विशेषतः महिलाविषयक आणि त्यांच्या रिलेटेड ज्या काही प्रश्न असतील त्यासाठी आमचे निर्भया पथक, बीट मार्शल, डायन डायल वन वन टूच्या मोबाईल्स या सगळ्या भागात पेट्रोलिंग करत राहतील. अहोरात्र चोवीस तास आमच्या जिल्हा पोलीस अधीक्षक अंतर्गत सगळे पथक कार्यरत राहतील. त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी येणाऱ्या विसर्जन मिरवणुकासुद्धा चांगल्या प्रकारे शांततेत पार पडतील याचे पूर्ण नियोजन झालेलं आहे. यासाठी आवश्यक त्या बैठका, इतर खात्यांसोबतच्या समन्व समन्वय ठेवणे, नंतर समाजातील विविध घटकांसोबत संवाद साधणे हे सगळं नियोजन करून आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. मला आशा आहे की नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करा करावे आणि याद्वारे हा उत्सव शांततेत पार पडावे. धन्यवाद.
अ, डॉल्बीचा एक प्रश्न आहे, रेन्यूर आहे, डेसिबल जास्त सोडून डॉल्बी आता मोठं कर्कश आवाज जाते, त्यामुळं नागरिकांना सर्वसामान्य त्रास होईल. अशा मंडळांवर किंवा डॉल्बी चालकावर कारवाई होईल?
अगदी बरोबर आहे. या यासाठी सतत कारवाई करण्यात येत आहे. ज्या मंडळांवर आणि डॉल्बी चालकांवर, मालकांवर मागील वर्षी ध्वनी प्रदूषणाचे खटले दाखल करण्यात आले होते त्यांचं रेकॉर्ड काढून त्यांना नोटिसेस संबंधित न्यायालयामार्फत देण्यात आलेले आहेत. या सगळ्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी डॉल्बी मालक यांना संबंधित पोलीस स्टेशन येथे बोलून यावर्षीसुद्धा ताकीद देण्यात आलेली आहे. आणि काल गणेश स्थापना दिवशी ज्या डॉल्बी चालकांनी ध्वनी प्रदूषणाची मर्यादा ओलांडली त्यांच्यावरसुद्धा खटले दाखल करण्यात येत आहेत. त्याच्यानंतर इतर प्रदूषणसुद्धा या उत्सवादरम्यान होणार नाही यासाठी आम्ही समाज प्रबोधनाचा सल्ला दिलेला आहे. एक गाव एक गणपती या योजनेलासुद्धा आम्ही प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि जे मंडळं चांगले काम करतील, शिस्त राखतील आणि सामाजिक सलोखा शांतता कायम ठेवतील त्यांना आमचे पोलीस अधीक्षकांमार्फत काही बक्षीस देण्याची योजनासुद्धा आम्ही जाहीर केलेली आहे.
जे हद्दपार पाच जिल्ह्यात गेले ते कधी दिसतात, त्यांच्यावर कठोर कारवाई सध्या होत आहे, पण तरीसुद्धा कुठेतरी अ, कमतरता अशी वाटते पोलीस स्टेशनमार्फत.
आम्ही यासाठी जे सक्रिय गुन्हेगार आहेत, जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आणि सतत समाजकंटक कारवाया करत असतात अशांची यादी सगळ्या जिल्ह्यांमध्ये, सगळ्या पोलीस स्टेशन्समध्ये तयार केलेली आहे आणि त्यांना अटकाव करण्यासाठी प्रचलित कायद्यांमध्ये जे तरतुदी आहेत त्यांचा पुरेपूर वापर करण्यात येत आहे. यासाठी एस पी आणि ॲडिशनल एस पी यांना अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. त्याशिवाय जिल्हा दंडाधिकारी आणि उपविभागीय दंडाधिकारी यांच्याकडे सुद्धा प्रस्ताव पाठवून हद्दपारीच्या कारवाईचा पाठपुरावा करण्यात येत आहे. आवश्यक ठिकाणी त्यांचे बंधपत्र आणि जामीनदार घेण्यात येत आहेत आणि याद्वारे आम्ही या समाजकंटकांवर आणि गुन्हेगारांवर नियंत्रण ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत.
आपल्यावर हे होते अजय साहेब यांनी सांगितले की पाच जिल्ह्यामध्ये गणेशोत्सव शांततेमध्ये शुभेच्छा दिल्या. जे कायदा मोडतील त्यांच्यावर कारवाई होईल. जे डॉल्बी <clears throat> सारखा जो प्रकार आहे, ध्वनी प्रदूषण झालं तर त्याच्यावर कारवाई होईल आणि जे मंडळ चांगलं काम करतील त्यांना पोलिसांतर्फे बक्षीस आणि प्रमाणपत्र दिले. कॅमेरा निखिल वेसेस, मी साईनाथ जाधव, टी नाईन मराठी, इचलकरंजी.